प्रशासनाचं काम आहे ही माहिती असणं खूप गरजेचं आहे. प्रशासनामध्ये उतरलं, ज्यावेळी आपण निवडणूक लढतो त्यावेळी प्रशासन माहिती असणं खूपच महत्त्वाचं असतं, कारण लोकांची कामं करायची असतात, प्रशासनाचे काही निधी आलेले असतात, कुठे काही कामं अडकलेली असतात, प्रलंबित असतात, ती पूर्ण करायची असतात. त्या पद्धतीचं काम तुम्ही कशा पद्धतीने कराल?
सर, खूप तुम्ही चांगला प्रश्न विचारलात, कारण जवळजवळ मी ग्रामपंचायत मळेवाड कोंडुरेमध्ये 5 वर्ष मी कार्यकाळ होते. आता आमचा कार्यकाळ संपत आलेला आहे आणि पहिल्यापासूनच गावाचा विकास मला समाजकारणच करायचं होतं, कारण राजकारण पुढे चालवायचं नव्हतं आणि समाजकार्य करायचं तर 5 वर्ष पण ती कमी पडतील आणि तोच उद्देश धरून आम्ही आमची टीम जी 11 सदस्य होतो त्यांनी ठरवलेलं, आम्ही एक जो आमचा भत्ता होता तो सुद्धा आम्ही घेतला नाही, तो सुद्धा आम्ही प्रशासनाच्या कार्यकाळासाठी ठेवला आणि कुठचाही निधी आला तर कुठचे रस्ते म्हणा आणि जवळजवळ आमची 8 अंगणवाडी म्हणा, 2-3 पूल झाले आणि वृद्धांसाठी पण आम्ही केल्या, लहान मुलांसाठी दूध, अंडी ह्या सुविधा केल्या आणि शाळाचा इमारती बांधणे, रस्ते बांधणे, गटार बांधणे, जवळजवळ बरीच कामे आम्ही पूर्ण केली आणि त्याच्यामुळे प्रशासनामध्ये राहून कळतं की कोणता निधी कसा वापरायचा. जिल्हा परिषदसाठी पण तसंच आहे, शाळा म्हणा, रस्ते म्हणा, पाणी म्हणा, वीज म्हणा, ही कामे काय नुसती होत नाही. आपण तिथे जेव्हा प्रश्न मांडणार तेव्हाच ते प्रश्न सुटणार आहेत, हे लोकांना आधी कळलं पाहिजे आणि प्रशासनाने पण लोकांनी पण एवढी जबाबदारी घेतली पाहिजे. जो आपला उमेदवार आहे तो सुसंस्कृत आहे का, शिकलेला आहे का, की 4 पैसे घेऊन फक्त मतं दाबणं आणि आपला विकास न होणं, 5,000 का आयुष्यभर पुरणार नाही आहेत. मी सगळ्यांना पण विनंती करते की तुम्ही उमेदवार जो निवडणार कोणताही असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो नये, तो जबाबदार नागरिक म्हणूनच व्यवस्थित निवडा, हीच माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. आणि अशा उमेदवाराला तुम्ही निवडून द्या आणि तरच ती जिल्हा परिषद चांगली चालेल आणि आपली 10ही गावे मजबूत होतील, ही मी आशा करते.